नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, त्या दिवशीच्या व्हिडिओला खूप साऱ्या सगळ्यांनी भरभरून प्रेम दिले आणि खूप साऱ्या कमेंटसुद्धा केल्या. दोन तीन दिवस झालेले आहे वेळेवरती आपले व्हिडिओ आलेले नाही, त्याचं थोडंसं कारण होतं ताईंनो. आणि त्या दिवशीच्या व्हिडिओला भरभरून सगळ्यांनी प्रेम दिलं आणि खूप छान सुंदर सुंदर सगळ्यांनी कमेंट केल्या आणि खूप छानसुद्धा वाटलं. बघा, माझ्या व्हिडिओची वाट पाहत आहेत अशा बऱ्याच मला कमेंट आल्या होत्या की ताई तुमच्या व्हिडिओची वाट पाहि खूप पाहिली. काय काय ताईंनी तर सांगितलं तुमच्या व्हिडिओचा टायमिंग झाला की मी वाटच पाहते. त्यानंतर काय काय ताईंनी सांगितलं की ताईंनो तुमचा व्हिडिओ ताई तुमचा व्हिडिओ पाहिल्याशिवाय मला अजिबातच करमत नाही. अशा खूप साऱ्या कमेंट आलेल्या होत्या चांगल्या, खूप सगळ्यांनी छान छान कमेंट केल्या होत्या. तर काय होतं, महिन्यातनं पाच दिवस आमच्या घरी मासिक धर्म आला की आमच्या घरी पाळलं जातं, त्यामुळे बघा देवपूजा वगैरे काहीच करता येत नाही. त्यामुळे व्हिडिओसुद्धा मी करत नाही, कारण देवपूजाही करता येत नाही, स्वयंपाक पाणीही करता येत नाही. आमच्या घरामध्ये पर डे असल्यामुळे कडकडीत पाळलं जातं, त्यामुळे ताईंनो मी व्हिडिओ चार ते चार दिवस तर कमीत कमी व्हिडिओच बनवत नाही. तर त्या दिवशी टाकलेला होता तो सुद्धा जुनाच व्हिडिओ टाकलेला होता, मी तुमच्याशी शेअर केला होता. तर बघा, आज मस्तपैकी माझं सगळं आवरून झालेलं आहे आणि छान सुंदर गॅसची पूजासुद्धा करून घेतली.
तर मलासुद्धा व्हिडिओ दोन तीन दिवस झाले मी टाकले नव्हते, तर मलासुद्धा असं वाटायचं चुकल्या चुकल्यासारखं, कारण तुमच्या कमेंट वाचायची सवय झालेली आहे आणि तुमच्याशी कुठंतरी कॉन्टॅक्ट कमी झाल्यासारखं असं वाटतं मला जर मी व्हिडिओ नाही टाकला तर. मोबाईलमध्ये बघितलं की तुमच्या कमेंट असतात, तर काय होतं जर आपण एक दिवस नाही व्हिडिओ टाकला तर बघा त्या कमेंट ज्या आहेत त्या नसतात ना, त्यामुळे मलासुद्धा असं चुकल्या चुकल्यासारखं झालं होतं दोन तीन दिवस. सवय सगळ्या गोष्टींची सवय झालेली असते आपल्याला आणि अचानक ते कुठंतरी हे होतं, म्हणजे विसरल्या विसरल्यासारखं वाटतं. आणि मग आता झालेलं आहे माझं सगळं व्यवस्थित बघा. आता माझे पुन्हा व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. व्हिडिओ आपले आता नेहमीप्रमाणे डेली ज्या आहेत त्या संध्याकाळी नऊ साडेनऊच्या दरम्यान येतच राहतील. हे तर काही चालायचंच. आता आई आली होती चार पाच दिवस स्वयंपाकाला, घरामध्ये थोडासा प्रॉब्लेम येतो त्यामुळे आई आली होती आणि आईनेच चार पाच दिवस स्वयंपाक वगैरे केला. आणि आम्हाला हे दर महिन्या महिन्याला दोन महिन्याला हा हे जे आपल्याकडे परडी देवीचे असल्यामुळे आम्हाला ही पाळणूक करावीच लागत असते. आणि आम्हालाच काय प्रत्येकाच्या घरामध्ये ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये परडी आहे ना त्या त्यांच्या घरामध्ये अशी पाळणूक ही केली जाते आणि करावीसुद्धा, आपल्यालासुद्धा चांगलं असतं. देवाधर्माचं कुठल्याही गोष्टी घरामध्ये आपल्या एवढी आईसाहेबांची परडी आहे म्हटल्यानंतर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी कडकच पाळाव्या लागतात. तर असं इकडे सगळं माझं जे आहे ते सकाळचं रुटीन तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर आज पहिले दुकानाचीच पूजा, आज मीच म्हणजे माझ्याशिवाय दुकानाची पूजा आज कोणीही केलेली नाही. समर्थ असला म्हणजे तो करत असतो, पण तो नसल्यानंतर मलाच रोज ते नित्यनेमाने दुकानाची पूजा करावी लागते. सकाळी आंघोळ झाल्यानंतर सर्वात अगोदर माझी गॅसची पूजा आणि दुकानाची पूजा असते. तर असो इकडे मी तुम्हाला परवा पण सांगितलं होतं. आणि बघा माझं यूट्यूबचं पेमेंट आलेलं आहे आणि आणखीन मी ते पेमेंट काढलेलं नाही ताईंनो, म्हणजे ते बँकमध्ये जमाच केलेलं नाही मी आणखीन. तर त्याचं कारणसुद्धा सांगते. म्हटलं हे डॉलर पडत राहतात पडत राहतात त्याचं ते चालूच राहणार, पण मी आणखीनसुद्धा जमा केलेले नाहीत बँक आपल्या बँक खात्यामध्ये ते पैसे. कारण मी सांगितलं होतं की जसं की मी पेमेंट आल्यानंतर माझं अक्कलकोटला आणि तुळजापूरला जायचं आहे मला आईसाहेबांच्या दर्शनासाठी आणि आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनासाठी, आणि तिथं मी अन्नदान करणार आहे, मी तसं की सांगितलेलंच आहे. त्यामुळे ते पैसे मी आणखीनसुद्धा काढलेले नाहीत. आणि मी तुम्हाला सांगितलं पण होतं की यूट्यूबचं पेमेंट किती आले काय आले हे तुमच्याशी सगळं शेअर करणार आहे. आणि काढल्यानंतरसुद्धा तो व्हिडिओ एक छोटीशी क्लिप मी तुमच्याशी शेअर करणार आहे, किती आलं काय आलं, आता कसं जसं सांगतात तसं त्या पद्धतीनं. तर हे सगळं शेअरच करणार आहे मी तुमच्याशी, पण मी आणखीन यूट्यूबचं पेमेंट काढलेलं नाही. आणि बघा तुम्ही माझ्या सगळ्या गोष्टी गुरुवारी झालेल्या आहेत, किती बरं छान स्वामींची कृपा, स्वामींच्या नावाचा चॅनल फायनली दोन वर्षानंतर का होईना पण स्वामींच्याच वारा दिवशी पेमेंट आलं. तुम्हाला सांगितलंच होतं मी गुरुवारी पेमेंट आलेलं आहे, पण मी आणखीनसुद्धा पेमेंट काढलेलं नाही त्यांना. आणि त्यामुळे मला किती आलेत किती ते कसे डॉलर जमा होत म्हणजे हे अजून मला हे केलेलं नाही. मी अजून फक्त ते मोबाईलमध्ये म्हणजे ते डॉलर जे आहेत ते पडतच राहतात, मी फक्त चेक करते, पण मी आणखीन ते ट्रान्सफर बँकेत केलेले नाहीत. आता त्याची प्रोसेस असते वाटतं, आणखीन ते सुद्धा यूट्यूबवरतीच व्हिडिओ बघावं लागेल मला.
ते ट्रान्सफर करण्यासाठी काय प्रोसेस असते ते सुद्धा मला आणखीन माहिती नाही. समर्थला माहिती असतं. मग त्याचे पप्पासुद्धा म्हणले बघू असू दे, ते झाले डॉलर तर होऊ देत, शंभर डॉलर पूर्ण झाल्यानंतर आपल्याला बँकमध्ये ट्रान्सफर म्हणजे ट्रान्झॅक्शन करायचे असतात, काहीतरी असतं ते एक हे असतं. आणि त्यांनाही वेळ नाही आणि मला तर काही ते येतच नाही, त्यामुळे मी आणखीन यूट्यूबला पण व्हिडिओ बघितलेला नाही. म्हटलं समर्थ आल्यानंतर करेल निवांत, असू दे. आणि आपल्याला ते सगळे पैसे मी असेच खर्च करणार आहे, देवाला जाणार आहे, देवाला देवाच्या तिथं अन्नदान करणार आहे आणि आईसाहेबाला माझ्या त्याच पैसे यूट्यूबच्या पैशातनंच मी आईसाहेबांना साडीचोळी करणार आहे. तर हे माझं पहिल्यापासूनचं स्वप्न होतं आणि मी माझ्या पहिल्या कमाईतनं मी तेच करणार आहे आणि त्यानंतर बघू सगळं काय असेल ते बाकी. तर इकडे चहा ठेवलेला आहे, सकाळची वेळ आहे, आईचं पण आता आंघोळ झालेली आहे. आणि मी ह्यांना पण विचारलं कधी जायचं, कारण माझं सगळं झालं की मग आपण जाऊया असं म्हटलं होतं ते, पण त्यांना ज्या दिवशी वेळ असेल त्या दिवशी आपलं अक्कलकोटचं देवदर्शन आणि तुळजापूरचं देवदर्शन आईसाहेबांना भेटून यायचं असं चाललेलं आहे. तर यूट्यूबचं पेमेंट आल्यानंतरच जायचं असं काही नाही ताईंनो. मी महिन्या दोन महिन्यातनं तुळजापूरला जात असते. अक्कलकोटला आता बरेच दिवस झालं जाणं झालेलं नाही, पण तुळजापूरला मात्र माझं महिन्या दोन महिन्यातनं जाणं होतंच, त्यामुळे तर म्हटलं बघू ह्यांना ज्या दिवशी वेळ असेल त्या दिवशी जाऊया. तोपर्यंत काय मी ते पैसे वगैरे बँकेतनं काढणार नाही आणि बँकेतनं काढून घरात तरी आणून काय ठेवून ठेवून करणार, तर ते तसंच म्हणून मी आणखीन त्याची प्रोसेसच पुढची काही केलेली नाही. तर बघूया म्हटलं ज्या दिवशी जायचं असेल आपल्याला त्या दिवशीच मात्र ते पैसे वगैरे काढायचे आणि अक्कलकोट देवदर्शन, तुळजापूर देवदर्शन करायचं, अशी माझी यूट्यूब चॅनल खोलल्यापासूनची इच्छा होती. त्यामुळे ती इच्छा जी आहे ती मी त्याच्यासाठी. आणि बघा किती आनंद असतो, तो आनंदच वेगळा असतो बघा ताईंनो. आणि ज्यावेळेस मी माझा चॅनल मॉनिटाईज झाला होता आणि माझा गुगल पिन जो घरी आला होता ना तो सुद्धा गुरुवारीच आला होता बघा ताईंनो. आणि आपले डॉलरसुद्धा बघा गुरुवारीच कंप्लीट, आपले शंभर डॉलर गुरुवारीच कंप्लीट झाले. आणि माझा विचार चालू आहे शुक्रवारी किंवा गुरुवारीच आपलं पेमेंटसुद्धा काढायचं आहे. तर आणि मी पहिल्यापासून जसं माझं समर्थ जन्मलेलं आहे, समर्थ माझा जन्मलेला आहे ताईंनो गुरुवारी. आणि मी तुम्हाला सांगितलेलं पण आहे, माझं प्रत्येक व्हिडिओमध्ये मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, समर्थ आमचा जन्मल्यापासून माझ्या आमच्या आयुष्याला नवं वळण मिळालं आणि आम्ही आमच्या आयुष्याची चांगली सुरुवात ही समर्थाच्या जन्मापासून झालेली आहे. त्यामुळे बघा, आणि समर्थ गुरुवारी जन्मलेला आहे, त्यामुळे तेव्हापासून आम्ही कुठली घरात वस्तू खरेदी करायची असेल किंवा कुठलं काय करायचं असेल तर आम्ही गुरुवारच निवडतो. आणि प्रत्येक गोष्टीला आम्हाला गुरुवार शुक्रवार हा आमच्यासाठी खूप शुभ दिवस आहे. त्यामुळे आम्ही काही करायचं म्हणलं, काही खरेदी असो किंवा काही असो, छोटी मोठी अगदी छोटी मोठी जरी खरेदी असेल तरी आम्ही गुरुवार आणि शुक्रवार हे दोनच वार निवडतो, स्वामींचा वार आणि आईसाहेबांचा वार. कारण आमच्या जीवनाला जे ही झालेली आहे, जी चांगली सुरुवात झालेली आहे ह्या दोन्ही वारापासूनच. समर्थ माझा गुरुवारी जन्मला तेव्हापासून. आणि तुम्हाला तर सांगितलेलं आहे स्वामी सेवेमध्ये मी खूप वर्षांपासून आहे. समर्थ गुरुवारी जन्मलेला आहे तेव्हापासून मी गुरुवारचंच काही करायचं म्हणलं की गुरुवारचं करत असते, शुक्रवारचं करत असते. तर ह्या हे दोन वार आमच्यासाठी खूप लकी आहेत. ह्या वाराला आम्ही कुठल्याही गोष्टी करतो. तर आता बघू म्हटलं पेमेंटसुद्धा आलेलं आहे, तर आपलं गुरुवार शुक्रवारीच पेमेंट काढायचं आणि देव देवाला जाऊन यायचं. आणि आईसाहेबांना शुक्रवारी जायचं म्हटलं की खूप गर्दी असते, कारण तुळजापूरला शुक्रवारी भयंकर गर्दी असते. तर असं मी ठरवलेलंच होतं ताईंनो की ज्यावेळेस माझं यूट्यूबचं पेमेंट येईल त्यानंतर, म्हणजे अर्निंग तर आपली चालू झालेली आहे, तशी खूप दिवस झालेला आहे. आणि यूट्यूबचं ज्यावेळेस आपलं पेमेंट येईल त्यावेळेस मी तुमच्याशी माझी यूट्यूब जर्नी शेअर करेन असं सांगितलंसुद्धा होतं. तसं कोणाकोणाला माझी यूट्यूब जर्नी ऐकायला आवडेल हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा आणि मी थोडक्यात सांगेनसुद्धा तुम्हाला. माझ्या हे डेली रुटीनच्या व्हिडिओमध्येच मी सांगेन तुम्हाला माझी यूट्यूबची जर्नी. जर तुम्हाला ऐकायला आवडत असेल तर नक्की मला तसं कमेंटमध्ये सांगा की ताई तुमची यूट्यूब जर्नी कशी होती. कुठलीही गोष्ट आपल्यासाठी सोपी नसते ताईंनो, आणि काही काहीसुद्धा येत नसताना आपण जे करतो ना त्यातनं यश मिळतं ना आपल्याला, ते मात्र खरंच ते यश आणि ते फळ जे असतं ना ते खूप गोड असतं. कष्टाचं फळ आहे ना ते खूप गोड असतं. त्यामुळे मी नक्कीच सांगेन माझी यूट्यूब जर्नी खूप इन म्हणजे खूप इंटरेस्टिंग आहे. तुम्हालासुद्धा ऐकायला आवडेल आणि मलासुद्धा खूप सांगायला आवडेल, कारण सगळ्या गोष्टी घडतच होत्या तशा. त्यामुळे माझी यूट्यूब जर्नी जर तुम्हाला ऐकायची असेल तर नक्की सांगा, तशी मी ते एखाद्या व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर करेन. जसं की मी माझं मॉर्निंग रुटीन शेअर करते तुमच्याशी, त्याचबरोबर तसंच मी तुम्हाला त्या रुटीनमध्येच माझं माझी यूट्यूब जर्नी जी आहे ती सांगेन. आणि बऱ्याचशा ताईंचे खूप सारे प्रश्न आहेत, खूप म्हणजे खूप प्रश्न आहेत. जर तुम्हाला खूप माझ्याविषयी काय आणखीन जाणून घ्यायचं असेल तर तसं मला तुम्ही कमेंटमध्ये सांगत जावा आणि एखादी कम्युनिटी पोस्ट टाकेन मी एखाद्या दिवशी, आणि तसंही आपण क्वेश्चन आन्सरचा जे आहे ना तो एखादा व्हिडिओ करूया. तर ते सुद्धा मलासुद्धा सांगायला आवडेल आणि तुम्हालासुद्धा ऐकायला आवडेल का नाही हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. कारण आता बऱ्याचशा कमेंट येतात आणि बऱ्याच वेळा असं होतं की रिप्लाय द्यायला एखादी कमेंट चुकून राहून जाते आणि मग त्या ताईंना असं वाटतं की माझ्या ह्या कमेंटचा रिप्लायच दिला नाही. तर असं नाही ताईंनो, मी प्रत्येकाच्या प्रत्येक कमेंटचा रिप्लाय देत असते ताईंनो, कारण मलासुद्धा रिप्लाय द्यायला आवडतं. मला जसा वेळ मिळेल, जसा टाईम मिळेल तसा मी प्रत्येक कमेंटचे रिप्लाय देत असते. पण बऱ्याच कमेंट आल्या की एखादी कमेंट राहून जाते नजरेखालून, त्यामुळे आणि तरीसुद्धा बघा मला रिपीट जरी केलं तरी मी ती कमेंटवरती रिप्लाय देत असते. पण एखाद्या दिवशी असं होतं की आपल्याला खूप साऱ्या कमेंट आल्या एकाखाली एक एकाखाली एक, की आपले कुठल्या कमेंटला रिप्लाय दिला आहे कुठला नाही लक्षात राहत नाही आणि बऱ्याच वेळा असं होऊन जातं. तर आज बघा मला स्वयंपाकाला खूप गडबड झाली होती, एवढी गडबड झाली होती ना की मिस्टर सकाळी लवकर गेले होते, त्यांनी नऊ सव्वा नऊला डबा तयार ठेव म्हटले होते, पण आज मला लवकर डबा माझ्याच्यानं झालाच नाही आणि त्यातनं आळूवड्या केल्या होत्या. आमच्या ह्यांना भाजून आळूवड्या खूप आवडतात. आळूवड्या करण्यासाठी बेसन मळत होते, आईने चपात्या लाटून दिल्या, मी पीठ मिक्सरमध्येच मळून घेतलं आज.
तर असं एक एके दिवशी खूप घाई होते स्वयंपाकाची आणि तरी पण मी लगेच आंघोळ झाली की पहिलं मी माझ्या पूजा वगैरे आटपल्या आणि त्यानंतर लगेच मी ह्याला लागले होते आपलं स्वयंपाकाला. तर असं होतं बघा. आणि खूप आज मी जास्त काही शेअर केलेलं नाही व्हिडिओमध्ये, कारण आज घरामध्ये खूप राडा पसारा होता, बाकीचं पण सगळं आवराआवरी करायचं होतं, त्यामुळे जास्त व्हिडिओ शेअर केलेला नाही व्हिडिओमध्ये मी काय. कारण काय होतं बघा, पाच दिवसानंतर घरात आल्यानंतर जो पसारा आणि राडा असतो ना तो खूप असतो. तरी पण आई होती त्यामुळे पसारा राडा एवढा नव्हता, तरीसुद्धा घर आवराआवरी करायचं म्हटलं की खूप सारा टाईम जातो आणि त्यामुळे बऱ्याच गोष्टी ज्या आहेत तर बघा अशा ह्या अशा प्रकारच्या आळूवड्या आमच्या ह्यांना खूप आवडतात, भाजून आळूवड्या. तर आपण जसं हे करतो तसंच साध्या सिंपल आळूवडी लावून घेतली होती आणि त्यानंतर अशा लोखंडी कढईमध्ये आळू आळूवड्या ज्या आहेत ना ते भाजल्या होत्या बघा. अशा पद्धतीने बेसन लावून घेतलं होतं आणि भाजून आळूवड्या ह्यांना आवडतात, त्यामुळे मी अशाच पद्धतीने आळूवड्या करत असते. तर इकडे गडबड चालू होती, एक एक चपाती भाजायला चालू होती, एक एक डबे भरायला चालू होते. तर असं होऊन जातं, डबे ब डब्याची गडबड असली ना सकाळी काय काय कुठून सुरुवात करावी आणि कशी करावी हेच कळत नाही. भाजी वगैरे बनवून घेतली होती, आई खाली बसून चपात्या लाटून देत होती. आणि बऱ्याच ताई म्हणतील सुद्धा आता ताई आई का दाखवली नाही व्हिडिओमध्ये, पण दाखवेन मी, तुमची जर इच्छा असेल तर नक्कीच दाखवेन. आई आल्यानंतर असतं पहिले जुने व्हिडिओ आहेत माझे, तसं आई आल्यानंतर मी करत असते शूट, पण आईचं कसं असतं म्हाताऱ्या माणसांना थोडंसं व्हिडिओ म्हणजे थोडंसं हेच वाटतं. तसं मी म्हणत असते माझं नॉर्मलच असतं, मी जशी घरामध्ये वावरते जसं माझं घरामध्ये असतं वावर तसंच नॉर्मलच असतं. व्हिडिओ म्हणजे काही वेगळं नसतं, पण म्हाताऱ्या माणसाला थोडंसं वेगळं वाटतं. तशी आमची आई पण खूप म्हातारी पण नाही आणि खूप हे पण नाही, पण तरी पण जर तुमची इच्छा असेल तर दाखवेन मी हे करते. आता उद्या जायचं म्हणते, बघू काय होते काय नाही. परत येते म्हणली होती उन्हाळकाम ज्यावेळेस करायचं आहे त्यावेळेस. आता तिचा हरभरा शेतातला थोडासा काढायचा राहिलेला आहे, तर म्हटली उन्हाळकाम करायला परत येते मी माघारी, हरभरा वगैरे काढून करून. आता शेतामधली बरीच कामं असतात बघा शेतकऱ्यांचे म्हटल्यानंतर, आणि त्यामुळे मग आता कसं आहे आम्हाला वडील पण नाही मला आणि भाऊ पण नाही, त्यामुळे शेतातलं जे काय आपलं थोडंफार उत्पन्न निघतं आहे ते आईला करावं लागतं, काढावं लागतं. आणि नुसतं पूर्ण आपलं शेत असंच ठेवून पण चालत नाही, चांगलं शेत आहे त्यामुळे त्या शेतामध्ये पेरणी वगैरे करणं गरजेचंच असतं. ज्या काही गोष्टी असतात त्या करणं पण गरजेचं असतं. आणि आई खूप दिवस झालं म्हणते पण मिस्टरांना तुमचं तुम्ही शेत करत जावा, आता हे करत जावा, कारण शेताकडे बघायला कोणी नसल्यामुळे शेताचं पण नुकसान होत चालले. आणि आम्ही दोघांनी निर्णय पण घेतलेला आहे, आता लवकरच बोर मारून आंब्याची बाग वगैरे लावायची आहे, हापूस आंबा लावायचा आहे आपल्याला किंवा केसर.
केशर आंबा लावायचा, हापूस नाही केशरच लावायचं चाललेलं आहे. आणि बोर मारून शेतीची व्यवस्थित अशी मशागत करून आपल्याला आंब्याची बाग लावायची आहे. आणि ते स्वप्न माझं खूप वर्षांचं होतं, ते स्वप्न आता लवकरच पूर्ण होईल. आणि मिस्टरांना थोडासा टाईम मिळत नाही कामामधून, त्यामुळे राहिलेलं आहे ते पाठीमागं. पण बोर मारून त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं शेताचं जे आहे ते डेव्हलप करायचं आहे, शेती डेव्हलपिंग करायची आहे. आणि शेती डेव्हलप करायचं स्वप्न पण आहे. माझ्या वडिलाची शेती, माझ्या भावाची शेती जी आहे ना ती मी खूप डेव्हलप करून तशीच म्हणजे काय म्हणतात ते आयुष्यभर जपून ठेवणार आहे शेती. लोकं भाऊ नसला वडील नसले की शेती विकून टाकतात, पण मी तसं करणार नाही. माझ्या वडिलाची भावाची शेती मी तशीच जतन करून ठेवणार आहे. आणि खरंच शेती ही विकायची नसते, घ्यायची असते. तर असो आमचं पण चाललेलं आहे शेती वगैरे घ्यायची तर आहेच आम्हाला पण. पण आता सध्या वडिलाची आणि भावाची शेती आहे तीच करणं होत नाही आणि आपली शेती घेतल्यानंतर कोण करणार, कारण मिस्टरांना त्यांच्या कामातून अजिबात वेळ मिळत नाही. पण बघू ज्यावेळेस घ्यायची आहे त्यावेळेस ते तर तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढं समजेनच. पण वडिलाची आणि भावाची शेतीसुद्धा मी कशा पद्धतीने डेव्हलप केलेली आहे ते सुद्धा तुम्हाला थोड्या दिवसांनी पाहायला मिळेल. आणि मी ते यूट्यूबच्या चॅनलवरती का सांगते त्याचंसुद्धा कारण आहे. कसं आहे बघा, आपली आम माझी चांगले पण लोकं बघणारे आहेत, शुभचिंतक पण आहेत आणि ज्या लोकांना आमचं खटकते ते सुद्धा बघतात व्हिडिओ. त्यामुळे मी मुद्दामच शेतीचं थोडंसं सांगितलेलं आहे की शेती मी अशा पद्धतीनं डेव्हलप करणार आहे आणि लवकरच तुम्हाला डेव्हलप केलेली शेती पाहायला मिळेल. जे जे लोकं हे समजत होते, ज्यांनी किरकोळ समजलेलं आहे त्यांच्यासाठी हे तुम्हाला सांगते की शेतीसुद्धा डेव्हलप केल्यानंतर कशी दिसते, कशी काय शेती डेव्हलप केलेली आहे. जेवढी आहे शेती वडिलाची भावाची शेती तीसुद्धा डेव्हलप करून खूप चांगली करणार आहे. कारण पंधरा किलोमीटर आमच्या इथून मी राहते, इथून आमच्या आईचं गाव पंधरा किलोमीटर आहे. मी येऊन जाऊन शेती डेव्हलप करीन आणि लवकरच करणार आहे. आणि मी यूट्यूब चॅनलवरती सुद्धा मुद्दामच सांगितलेलं आहे, शेती वडिलाची डेव्हलप करायची आणि त्याच्यामध्ये आंब्याची बाग लावायची, माझं खूप दिवसांचं स्वप्न होतं आणि आता ते लवकरच मी पूर्ण करणार आहे ते स्वप्न. आणि खरंच बघा, मला पहिल्यापासूनच शेतीमध्ये काही काही वेगळं वेगळं करण्याचा नाद आहे. येत तर काहीच नाही बरं का मला, पण शिकल्यावर येत असतं. आणि मला काहीच येत नाही, पण मला करायची इच्छा खूप असते. इच्छाशक्ती असली की माणूस शिकत असतं. त्यामुळे मला शेतीचं काहीच येत नाही. आता बघा मी इथं आजचंच दाखवते तुम्हाला. मी आता दोन तीन पाट्या इथं मी माती आणून टाकली. आमच्या इथं काळी माती पुढं समोर आहे, इथं काळी माती आणून टाकली आणि त्याच्यामध्ये मी लावलेला आहे बघा पुदिना. आता हा आणि माझ्याकडून कुठलंही रोपटं, मी अगदी छोटंसं जरी रोपटं लागलं लावलं ना तरी ते रुजतं बरं का, ती येतच. त्यामुळे मला नाद पण खूप आहे. असं वाटतं की आपल्याला भरपूर शेती असावी, भरपूर शेतीमध्ये काय काय करावं, सगळं घरा घरापुरतं जे खायला लागतं ते सगळं धान्य आपल्या शेतामध्ये असावं.
जसं की माळवं जे जे लागतं ते सगळं आपल्या शेतामध्ये असावं असं मला खूप वाटतं आणि माझी करायची इच्छा पण खूप असते. तर मी काय केलं होतं बघा, इथं दोन तीन पाट्या मी माती आणली, झाडांना पण थोडी थोडी काळी माती घातली आणि इथं पण दोन तीन पाट्या मी माती टाकली आणि त्याच्यामध्ये पुदिना आणि ओवा लावलेला आहे. ओव्याचं माझ्या कुंडीमध्ये झाड होतं तेच मी तिथं डोबलेलं आहे. आणि आता बघू, तुम्हाला दिसेनच आठवड्याभरामध्ये ह्या पुदिना कसा हिरवागार येतोय, येतोय की नाही येतोय हे पण तुम्हाला समजेल, सक्सेस होते का नाही होते. आता लावला तर आहे पण सक्सेस हा शंभर टक्के होणारच. मी माझ्या हाताने कुठली गोष्ट केली आणि ती वाया गेली असं कधी होत नाही आणि मी जाऊ पण देत नाही. त्या गोष्टीची काळजी करायची आणि ती गोष्ट व्यवस्थितच करायची, तोपर्यंत त्याचा पिच्छा सोडायचा नाही, असा माझा छंद आणि पहिल्यापासूनचा नादच आहे. आणि मी ती कुठलीही गोष्ट असू द्या सक्सेस करायचं आणि मगच त्या गोष्टीला हे करायचं, असं मला पहिल्यापासूनच माझ्या आयुष्यामध्ये अशाच गोष्टी मी केलेल्या आहेत. एकतर त्यात उतरायचं नाही आणि उतरलं तर शंभर टक्के देऊन ती गोष्ट श सक्सेस करायची. तर असं आहे बघा. आता हे छोटंसं मी पुदिनाचं हे केलेलं आहे. आता हे पुदिनासुद्धा कसा येतो आहे हे तुम्हाला आठ दिवसांनी कळेलच, फुटतोय का नाही किंवा काय. तुम्हाला म्हणूनच मी शेअर केलेला आहे तुमच्याशी हा पुदिना लावलेला. आणि बघू आता ह्याची काळजी घ्यायची व्यवस्थित, दोन टाईम ह्याला पाणी घालायचं, पुदिना आपला लवकरच चांगला फुटेल. आता कसं असतं बघा, आता एवढंच आहे, हे अर्धा गुंठाचं जागा आहे. ह्या ह्याच्यामध्ये कसं झालं, खाली जरा खडकच आहे, असं काळी जमीन नाही आहे इथं, खडक आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये बरंच काही असं करायचं म्हणल्यावर क करू बी शकतो, पण काळी माती असली म्हणजे येतं, पण इथं काळी माती नाही, त्यामुळे थोडं सक्सेस व्हायचं प्रॉब्लेम असतो. तर मग म्हणून मी काय केलं, इथं समोरची दोन तीन पाट्या काळी माती आणली आणि त्याच्यामध्ये असा पुदिना लावलेला आहे. आता बरीच बघा काय काय वांगी मिरच्या आपण असं पण काही काही लावू शकतो, पण मी सध्या नाही लावलेलं आणखीन वांगी मिरच्या. मिरचीचे रोपंसुद्धा आलेली आहेत, तीसुद्धा लावू शकतो आपण, खरं तर लावली तर येतीलसुद्धा चांगली. तर बघा मी इथं झेंडूची फुलंसुद्धा चुरगळून टाकली होती, तरी झेंडूसुद्धा उगवलेला आहे. अशी म्हणजे देवाला आपण वाहिली फुलं आहेत ना ती उगवत नाहीत, पण ज्यावेळेस मी देवाला फुलं आणते त्यातली अशी बाकीची फुलं न वाहिलेली फुलं जी आहेत ती वाळवली होती मी थोडीशी आणि टाकून बघितलं होतं, म्हटलं येतं का नाही बघूया म्हणून. आणि खूप सारी झेंडूची रोपं इतकी आलेली आहेत ना, आणि आता तिकडच्या साईडच्या तर झेंडूला फुलंसुद्धा लागलेली आहेत. एक दिवस एक दोन दिवस देवांना भरपूर अशी फुलं पुरतील इतकी फुलं लागलेली आहेत. तर तुम्हाला जवळनं दाखवते बघ, मी अशा पद्धतीनं पुदिना काळ्या मातीमध्ये लावलेला आहे. तर आणि हे आहे बघा कसलं काय म्हणतात, भरपूर त्या कळ्या असतात, ते मोगरा आहे, झेंडूची रोपं आहेत, मोगरं दोन आलेले आहेत, अशी बरीचशी झाडं. आणि हा ओवा लावलेला आहे बघा मी. ओवा तर एवढा फुटतो ना अक्षरशः मी हे एकच पान आणलं होतं बघा आमच्या जाऊबाईकडून, आणि एका पान आणून म्हणजे असं जरा मोठं पान होतं ते, आणि ते पान फक्त मी डोबलं होतं ह्याच्यामध्ये कुंडीमध्ये, तर त्याचं तेवढं झाड झालेलं होतं. आता ते झाड काढून मी इथं लावलेलं आहे, आता हे खूप मोठं होईल. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.